Panhala पोलीस ठाण्याचे नूतन सहाय्यक पोलीस निरीक्षक आप्पासो बाबर यांचा सत्कार panhala तालुक्यातील पत्रकारांच्या वतीनं करण्यात आला. यावेळी निवडणुकीच्या अनुषंगानं कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चर्चा करण्यात आली. Panhala पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणून आप्पासो बाबर यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून तालुक्यातील पत्रकारांशी त्यांनी नुकताच संवाद साधला. आप्पासो बाबर यांनी पत्रकारांशी विविध विषयांवर चर्चा केली. यामध्ये पन्हाळगडावर होणारी पर्यटकांची गर्दी, त्याचबरोबर कोतोली बाजारपेठेमध्ये होणारी वाहन चालकांची गर्दी, तसंच साखर कारखानदारी सुरू झाल्यानंतर रस्त्यावर उसाच्या वाहनांची गर्दी, शाळा कॉलेज या ठिकाणी बंदोबस्त कसा ठेवता येईल, पोलीस ठाणे हद्दीत सुरू असलेले अवैध व्यवसाय कसे रोखता येतील याबाबत चर्चा झाली. कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पत्रकारांनीही मदत करावी असं आवाहन बाबर यांनी केलं. यावेळी बी न्यूजचे प्रतिनिधी किरण मस्कर, राजू जाधव, दैनिक जनप्रवासचे राजू मुजावर, लोकमतचे नितीन भगवान, Sakalचे राजू दळवी, उत्तम mahadik, दैनिक बंधुताचे शहबाज मुजावर, पुण्यनगरीचे नितीन पाटील, महासत्ताचे देवदास वरेकर, कॉन्स्टेबल सचिन पाटील, अंमलदार सुरेश पाटील उपस्थित होते.